आळते गावात सतत होणाऱ्या चोऱ्यांबाबत माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले पोलिसांना निवेदन दिले. आळते तालुका हातकणंगले परिसरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यास भेट देत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात आवळे यांनी आळते आणि परिसरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या घरफोड्या, दुचाकी चोरी आणि इतर चोऱ्यांबाबत चिंता व्यक्त केली असून पोलिसांनी गस्त वाढवावी, संशयितांवर लक्ष ठेवावे तसेच आरोपींचा तात्काळ छडा लावावा अशी मागणी केली आहे. गावातील सर्वसामान्य नागरिक रात्रीच्या वेळीही असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करत आहेत. पोलिसांनी तत्काळ पावले उचलून जनतेमध्ये विश्वास निर्माण करावा असे आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तर हातकणंगले पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी शरद मेमाणे यांनीही या निवेदनाची गंभीर दखल घेतली असून आम्ही लवकरच विशेष पथक तयार करून परिसरात रात्रगस्त वाढवू व नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनास सहकार्य करून संशयित हालचालींची माहिती पोलिसांना द्यावी असे आवाहन केले. यामध्ये काही चोरीचा छडा लागला असून उर्वरित चोरीचा लवकरच छडा लागेल असे सांगितले. या घटनेमुळे परिसरातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले असून पोलिसांची भूमिका व उपाययोजना याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी हातकणंगले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवान जाधव, बाजीराव सातपुते, विश्वास कोळी, शिवाजी पाटील, पिंटू किनिंगे, जहांगीर हजरत, युवराज पाटील, शुभम पाटील, जावेद मुजावर आदी उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी विनोद शेंगे.
पोलीस प्रशासन दक्ष आहे. मी नागरिकांना सुद्धा आवाहन करेल की पोलिसांना विश्वास ठेवा आणि नक्कीच काही चोऱ्या LCBच्या मार्फतीने काही डिटेक्ट झालेल्या आहेत आणि आणखी काही चोऱ्या जे काय आहेत त्या डिटेक्ट होण्याच्या मार्गावर राहतील. पेट्रोलिंग सक्त झालेली आहे. गावातील महिलांना मी आवाहन करतो की आपले सोने नाणे जे काय आहे ते बँक लॉकर्समध्ये सेफ ठेवा. पेट्रोलिंग चालू आहे. काही आपल्याला संशयित व्यक्ती आला तर जरूर 112ला कॉल करा. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.